नमस्कार, मी राजेश पाटील, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय जव्हार, जिल्हा पालघर. आज आपण आहोत ग्रुप ग्रामपंचायत वसुरी बुद्रुक घोडमाळ. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. ज्यावेळेस छत्रपतींनी सुरतेवर लूट केली तेव्हा जाता येता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असलेल्या मावळ्यांच्या सोबत जे घोडदळ होतं त्या घोड्यांची थांबण्याची जागा ही होती आणि म्हणून या गावाला नाव पडलेलं आहे, ऐतिहासिक नाव आहे घोडमाळ. आज आपण या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहोत. आपण सर्वांना ठाऊक आहे की आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आदिवासी गौरव वर्ष साजरे करत आहोत. विकसित भारतासाठी आदिवासींना सक्षम करणे हे 150वं जन्म जयंती वर्ष आहे वीर बिरसा भगवान मुंडाजी यांचं, जे आदिवासी समाजाचे थोर क्रांतिकारक आहेत. आणि धरती आबा लोकसहभाग अभियान जे Ministry of Tribal Affairs, Government of India यांच्या माध्यमातून सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्या वतीनं एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय जव्हार यांच्या माध्यमातून हे संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आज शिबिरं सुरू आहेत. या शिबिराच्या माध्यमातून आदिवासी समाजाला आयुष्यमान भारत कार्ड असेल, रोजगार कार्ड असेल, आधार कार्ड असेल, बँकांची खाती असतील, कृषी विभागाची वेगवेगळ्या योजना असतील किंवा महाराष्ट्र शासनाचे जे वेगवेगळे उपक्रम आहेत समाजासाठी उपयुक्त, त्यांचा लाभ या शिबिरांच्या माध्यमातून मिळणार आहे. मुळात ह्या धरती आबा लोकसहभाग अभियानाचं वैशिष्ट्य आहे आदिवासी कल्याणासाठी एक दूरदर्शी हा उपक्रम आहे. दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासींना रस्ते, पाणी, आरोग्य, दूरसंचार आणि इतर मूलभूत सुविधा पुरवणं. आदिवासी समाजाला विनंती आहे की आपल्या परिसरामध्ये अशा पद्धतीची शिबिरं सुरू आहेत, त्यांचा सर्वांचा लाभ घेऊन वेगवेगळ्या कार्ड्स ताब्यात घेऊन आपल्याला शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवता येतील. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आवाहन करतो की आदिवासी समाजानं या धरती आबा कॅम्पचा योग्य तो लाभ घ्यावा. धन्यवाद.
माझं नाव आहे श्री मंगल शंकर राऊत, ग्रुप ग्रामपंचायत वसुरी बुद्रुक या गावचा मी सरपंच म्हणून या ठिकाणी काम पाहतोय. आज या ठिकाणी आदिवासी विकास प्रकल्पाकडून जे काही या ठिकाणी कॅम्प चालू आहे, या कॅम्पमध्ये आज आभा कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, जॉब कार्ड आहे, आधार कार्ड आहे, ह्या विविध योजनांसाठी लागणारे पूर्ण कागदपत्रांची या ठिकाणी अगदी तरतूद करण्यात आलेली आहे. आणि या कागदपत्रांच्या माध्यमातून ज्या लोकांना काही सोयी सुविधा मिळणार आहेत त्यांचा त्यांच्या या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचा उपयोग होईल अशा प्रकारचा हा कॅम्प या ठिकाणी सक्सेस होत आहे.